नाही नाही आता जे रामराज्य स्थापन झालंय अख्ख्या हिंदुस्थानामध्ये आणि आपला जर समाज, हिंदू समाज जर एकत्र येत नसेल तर काय अर्थ त्या गोष्टीला? आज राम मंदिर अयोध्येत स्थापन झाले, बावीस तारखेला त्याचे उद्घाटन समारंभ आहे, जनतेसाठी ते खुलं होणार आहे.
उद्घाटन समारंभ.
तर अशा पद्धतीने ज्या बावीस तारखेला आपल्या राम मंदिराचं म्हणजेच अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन आहे आणि त्याचं निमंत्रण सगळ्या लोकांना मिळावं याच्यामुळे अयोध्येवरून अक्षदा आलेले आहे आणि ते आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाऊन निमंत्रण द्यायचं आहे. त्या मंदिराच्या उद्घाटना संबंधित जो समारंभ आहे त्याचं निमंत्रण द्यायचं आहे. तर त्याच्या संबंधित ही शोभायात्रा आज निघणार आहे आणि सगळी मंडळी जमलेली आहे जवळपास आणि शाळेतले पण मुलं आणि अंगणवाडीचे आपले मराठी शाळेतले पण मुलं मस्त वेशभूषा करून येत आहे. तर अर्धा एक तासात चालू होईल आपली, का म्हणा भाऊ, शंभर टक्के चालू होऊन जाईल.
हो, अर्धा एक तासात चालू होऊन जाईल.
तर मग बघूया आपण काय होतं शोभायात्रेमध्ये, सगळं तुम्हाला दाखवू नंतर. प्रभू श्रीराम आणि माता सीता यांचा गेटअप केलेला आहे इथे पोरांनी आणि सुंदर असं हे झालेलं आहे. झेडपी मराठा आपलं झेडपीचे पोरं आहे हे सगळे. सर सुंदर बनवले बरं. शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे आणि बघा
काढा फोटो, काढा काढा. काय जेवण बिवण आहे का? का हो सर, काही जेवण?
म्हणा भाऊ, म्हणा गाणं म्हणा. म्हणा काहीतरी अभंग म्हणा आपला म्हणा.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण हरी,
हरी हरी हरी
जय हरी हरी जय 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 राम
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, आ जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी हरी
राम कृष्ण हरी हरी जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी. गंधा एकदा तू म्हण, एकदा तू म्हण रे.
मुन्ना भाऊ, तुमची इच्छा काय? गणू भाऊनी एक अं, भजन म्हटलं पाहिजे.
अरे मला नाही येत.
हो, शंभर टक्के म्हटलं पाहिजे. आमचा आवाज एकदम सुरीला आवाज.
मला नाही येत ते. तू म्हणतो आता माग म्हणतो कोणी.
म्हण पटकन. हा, काय नाही नाही ए मुन्ना भाई, सांग रे, म्हणायला लाव रे.
नाही रे. म्हणा म्हणतो मी म्हणतो कोण आली तर तू म्हण.
एक आता मला मी मगच म्हणलं रामकृष्ण हरी जय जय राम.
मग तू म्हणा, चल.
अरे काय मला नाही येत.
अरे आज काय करू राहिला तू?
मला लाज वाटत. मला फक्त मला फक्त असं घ्या ना.
अरे हा व्हिडिओ पाडणार आहे दाद्या. असं काय असंच घेऊ राहिलो ना, हे काय?
म्हणायला कोण लवकर.
मग आता काय नसतं चालतंय नाही काय इकडे काय और पटकन.
अरे
जय जय राम कृष्ण. हा, तू म्हण.
बाबे रे बाबे रे.
जय जय राम कृष्ण.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
अजून जोरात, अजून जोरात.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
जोरात थोडं.
अरे एवढा आवाज आला ना त्याचा. युट्यूबला आहे डायरेक्ट युट्यूबला काय रे?
हा,
गाडी चालकाचा फोटो काढ राहतो एवढं बाहेर मेकअप करून राहिले.
युट्यूबला आला मग.
तर आपली जी आजची जी शोभायात्रा होती ती संपन्न झालेली आणि तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.